आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
ताकारी येथील सराफी दुकान फोडणाऱ्या चौघांना अटक, दहा लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त. सांगली एलसीबीची कारवाई. ताकारी येथील सराफी दुकानाची भिंत फोडून दागिने लंपास करणाऱ्या चौघांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये सांगली जिल्ह्यातील तीन तर कोल्हापूर जिल्ह्यातील एकाचा समावेश आहे. एक संशयित पसार झाला आहे. त्यांच्याकडून दहा लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सांगली एलसीबीने ही कारवाई केली. प्रदीप हनुमंत थोरात वय छत्तीस, राहणार मणिभाग बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. गणेश उर्फ अजित शांताराम मागनगिरी वय तीस, राहणार सांगोले, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. सुरेश गंगाराम कोळी वय पंचवीस, राहणार गंजीमाळ, संभाजीनगर, कोल्हापूर, तालुका करवीर, जिल्हा सांगली. आकाश अंकुश सामंत वय तीस, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. राजकुमार भरत मचवे राहणार दरफळ, जिल्हा धाराशिव असे पसार झालेल्याचे नाव आहे. दिनांक बारा डिसेंबर रोजी वाळवा तालुक्यातील ताकारी येथील महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानाची भिंत फोडून त्यातील सोन्या चांदीचे दागिने रोकड लंपास करण्यात आल्याचे दिनांक तेरा रोजी निदर्शनास आले. यातील चोरट्यांना पकडण्यासाठी एलसीबीचे निरीक्षक संजीव झाडे यांनी सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथक तयार केले होते. पथक चोरट्यांचा शोध घेत असताना चौघे जण दोन दुचाकीवरून चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी सांगलीवाडी येथील टोल नाक्यावर येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी ताकारी येथील सराफी दुकान फोडून दागिने चोरल्याची कबुली दिली. त्यांना अटक करून त्यांच्याकडून एकोणीस पॉईंट आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, तीन किलो चारशे चाळीस ग्रॅम वजनाची निरनिराळ्या प्रकारचे चांदीचे दागिने, रोख रक्कम, दोन मोटारसायकल असा एकूण दहा लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांना ईश्वरपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सायबरचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर, सायबरच्या सहाय्यक निरीक्षक रुपाली बोबडे, संदीप पाटील, संदीप गुरव, अतुल माने, अरुण पाटील, मच्छिंद्र बर्डे, प्रकाश पाटील, उदयसिंह माळी, रणजित जाधव, सागर लवटे, नागेश खरात, सागर टिंगरे, शिवाजी शिंदे, प्रतीक्षा गुरव, अभिजित माळकर, सुरेश थोरात, विनायक सुतार, पवन सलामते, संकेत कानडे, सायबर पोलीस ठाणेकडील करण परदेसी, अभिजित पाटील, अजय पाटील, ईश्वरपूर पोलीस ठाणेकडील दीपक घस्ते, विशाल पांगे यांच्या पथकाने ही कारवाई केली.